हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, मी वर्षा स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Varsha's Vlog. तर मैत्रिणींनो, मागचा व्हिडिओ होता कानबाई उत्सव पार्ट वन, म्हणजेच सासरहून माहेरी कानबाई आणली त्याचा व्हिडिओ आपण मागच्या पाहिला. तर खूप छान व्हिडिओ झाला होता तो सुद्धा आणि माहेरी खूप छान आमच्या कानबाईचं स्वागत झालं, सगळ्यांनी खूप छान पद्धतीने स्वागत केलं, सगळ्यांनी खूप एन्जॉय केला त्या व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहिलंच असेल. आणि व्हिडिओ जर नसेल पाहिला तर ह्या व्हिडिओच्या खाली मी लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन नक्की चेकआउट करा, तुम्हाला खूप आवडेल तो व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर आजचा व्हिडिओ असणार आहे कानबाईचा रोट पूजनचा व्हिडिओ, म्हणजे शनिवारी संध्याकाळचा व्हिडिओ. तर संध्याकाळी जेव्हा गुरुवास्त्र घरी येतात त्यावेळी आपण रोट पूजतो. खानदेशामध्ये ही रोट पूजायची पद्धत आहे. तर रोट पूजून रोट पूजण्याच्या आधी ना सप्ताह पूजतात आणि त्यानंतर रोट नेमतात आणि मग ते रोट पूजतात, अशी ही पद्धत आहे. तर सप्ताह पूजनासाठी ते सगळेजण जमलेले आहेत आणि सगळेजण जोडीजोडीने सप्ताह पूजन करतायत. तर सप्ताह पूजन नंतर मग त्या सप्ताहाला रुईची माळ, कापसाचं वस्त्र माळ घातली जाते. नंतर सप्ताह भिंतीवर रेखाटला जातो पेन्सिलने किंवा हडूने किंवा मग सफेदा म्हणतो त्याला, त्याच्याने. तर याच्याने हा सप्ताहाचं पूजन सगळेजण करतात. आणि त्यानंतर मग आहे ना आपले जे गहू असतात तर त्यांचं पूजन होतं. गहू म्हणजे रोटचं पूजन होतं. तर ते रोट पूजन कसं करता हे सुद्धा मी तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये नक्की सांगेलच. तर आता एक एक करून सगळे भाऊ, सगळे काका, आंटी, सगळ्या वहिन्या, सगळेजण जे त्यांच्या परिवारातले आहेत म्हणजे निकम फॅमिलीमधले जे आहेत ते सगळेजण ते रोट पूजतील. आणि आता आम्ही पाहुण्या झाले म्हणून आम्हाला हे रोट पूजाय पूजायला सुद्धा चालणार नाही आणि खायला सुद्धा चालत नाही. फक्त जे निकम परिवारातले लोक आहेत त्यांनाच हे चालतं, म्हणजे मुलांना चालतं. मुलींचे जर लग्न झालेले असतात तर त्यांना चालत नाही आणि ज्यांचे लग्न नस नसतील झालेले तर त्या हे रोट खाऊ शकतात, अशी पद्धत आहे. तर ह्या रोट पूजनाच्या दिवशी सगळेजण भाऊकीतले आलेले असतात, भाऊबंदकीतले, आणि सगळेजण मग छान असं रोट पूजन झाल्यानंतर रोट दळतात, ते सुद्धा जात्यावर, म्हणजे त्याला आमच्या अहिराणी भाषेत, खानदेशी भाषेत घट्यावर रोट दळणं असं म्हणतात. तर खूप मजा यायची जेव्हा आमचे जो जुने घरं होते ना तिथे दोन घट्या मांडलेले होते, म्हणजे जाते मांडले होते आणि तिथे सगळेजण सगळे भाऊबंदकीतले लोक जोडीजोडीने मग पूर्ण रोट आहे ना घरीच दळायचे. तर खूप मजा यायची तेव्हासुद्धा. आणि आता कसं कालांतराने सगळं हळूहळू बदलत चाललंय, त्याच्यामुळे ना आता इतका वेळसुद्धा कुणाला नाही आणि एवढी एनर्जीसुद्धा कुणात नाही. त्याच्यामुळे मग आता फक्त थोडंफार पाच पाच मुठा घरी दळणार आहेत आणि त्यानंतर मग बाकी सगळं चक्कीवर दळून आणणार आहेत, गिरणीत दळून आणणार आहेत. तर आता एक एक करून सगळेजण रोट पूजन करताय आणि त्यानंतर मग कसं रोट नेमतात ते सुद्धा मी तुम्हाला नेक्स्ट क्लिपमध्ये सांगेल. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा नक्कीच आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे आपले सगळे नवनवीन जे व्हिडिओ येतील आपल्या चॅनलवर ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि आता आपल्या व्हिडिओची कन्सिस्टन्सीसुद्धा वाढणार आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओचा आनंद घेऊ शकता. तर चला तर मग कंटिन्यू राहा व्हिडिओला.
कोण आला? ते नीट कर ना. कविजीची मम्मी.
बापू
एक देणार रे ऐकत.
तर आता हे सगळं सप्ताह वगैरे पूजन झाल्यानंतर आहे ना मग आता रोट नेमतील आणि रोट नेमल्यानंतर मग ते सगळेजण दळतील रोट. तर छोटं जात्यावर ह्यावेळेस रोट दळणार आहेत, कारण आहे ना मोठं जात्यावर दळायला मोठं जातच नाही आता, तर त्याच्यामुळे मग छो छोट्याच जात्यावर सगळेजण जोडीजोडीने दळणार आहेत. तर रोट दळताना खूप मजा येते, कारण आहे ना कानबाईचे पारंपरिक गाणे म्हणतात, डान्स, फुगड्या ह्या सगळ्या गोष्टी होतात, तर खूप मस्त वाटतं. आणि त्यानंतर मग भाजी भाकरीचे रोट खायचे असतात, कळण्याची भाकरी, मेथीची भाजी किंवा किल्लू म्हणतात, तर शेतात येतं या पावसाळ्यात ह्या सीझनमध्ये, तर ते किल्लूची भाजी तोडून आणतात आणि मग त्या भाजीचे रोट बन म्हणजे ती भाजी आणि रोट असं कळण्याची कळण्या कोंड्याची रोट करून खातात. तर हे रोट आहे ना बाहेरगावच्या लोकांनासुद्धा खायला चालतात, पण आणि जे पुरणाचे रोट असतात ते नाही चालत मात्र. तर आता हे सगळं दळण वगैरे दळून झाल्यानंतर मस्तपैकी मग आम्ही रोट वगैरे खाऊ आणि त्यानंतर छान असं धमाल होणार आहे. खूप छान सगळेजण येणार आहेत डान्स वगैरे करायला, मग तेव्हा थोडंसं जागरण करायचं आहे. तर कंटिन्यू राहा आणि बघा कसा वाटतो व्हिडिओ ते.
तर आता सगळे त्यांच्या निकम परिवारात.
लोकांनी सगळ्यांनी सप्ताहाचं पूजन केलं आणि आता सप्ताह पूजन नंतर आता रोट नेमायचे. तर रोट नेमताना सगळ्यात आधी काय करतात, गव्हाची रास मांडतात आणि त्याच्याजवळ आहे ना विड्याची पानं जोडीने ठेवतात आणि जेवढे घरांमधले सगळे देव असतात, म्हणजे आता यांचे सगळ्यांचे एकत्र रोट आहेत, तर तीन घरांचे एकत्र रोट आहेत आजोबांपासून, तर मग सगळ्यांच्या घरांमधील देव आणले, म्हणजे कुलदेवतेचे टाक आणले आणि ते टाक जोड विड्याच्या जोड विड्याच्या पानावर ठेवून घेतले, त्यांची पूजा केली, आरती केली. आणि आता बघा माझ्या आंटी ना गहू मोजत होती, तर प्रत्येक घरातल्या मेंबर्सची म्हणजे आता माझ्या काकांच्या मा माझ्या आजोबांच्या मानचे रोट होते तर ते सुद्धा ॲड करावे लागतात आणि बाकी दुसरे अडीच शेरचे रोट आणि जे जे सगळे पुरुष मंडळीत म्हणजे जे मुलं आहेत किंवा मग पप्पा वगैरे येते आता जे आहेत तर त्यांच्या सगळ्यांचे पाच पाच मोठा म्हणजे मोठ्यांपासून तर लहानांपर्यंत प्रत्येकाच्या पाच पाच मुठा या अडीच शेर गव्हामध्ये ॲड केले जातात. आणि परत त्यात मग गाई म्हशींचे, कुलदेवीचे आणि मग अजून इतर काहीतरी असतात बरेचसे, तर अशा मोठा ॲड करून मग हे रोट आहे ना तीन दिवसात संपवावे लागतात. तर बुधवारपर्यंत मग हे रोट संपतात. तर अशा पद्धतीने मग हे रोट पूजन केलं जातं. आणि मग आता सगळेजण आहे ना ह्या सगळ्या जोड्यासुद्धा आता हे जात्याचं पूजन करतायत. नंतर मग कोरं टोपलं, कोरं सूप सूप लागतं, कोरं डालकी लागते, सगळं असं लागतं आणि मग त्याची पूजा करून घेत आहे आणि त्यानंतर मग आहे ना रोट दळायला सुरुवात होते. तर खूप छान रिच्युअल्स आहे, कंटिन्यू बघा तुम्ही, तुम्हाला सुद्धा खूप मजा येईल.
जय.
एवढं वजन.
हाती बांगड्या, पाय बांगड्या.
दोन्ही बाकी बाकी टाक दोन दोन दाणा. कानबाई मायले वडणी.
टाकी तुम्ही हात लावा.
सोनीच्या तगारा लागी ना. तगारा तगारा.
मला
अरे काय लागल तुले सांगी देना माले.
कानबाई माता की जय. एवढी कानबाई ठुमकडी.
नारी काटे भाऊ बाजवट
नाही, चालू आहे ना, चालू आहे ना.
ठुमकडी एवढी कानबाई ठुमकडी मा ठुमकडी नारायणा.
तू इथं बैस, तू इथं बैस. हा, हा, लाव, इथं हात लाव. गहू टाक. बघ ना, गहू टाक ना, गहू टाक.
फिरव, असं फिरव.
माईना माया माझाई पडली माय ताटमणी कानबाईले करताना भरले उतार. ताटमणी कानबाईले फुलाला भरले उतार. ताटमणी कानबाईले फुलाला भरले उतार.
हा.
जोरात या राज.
का झालं सुरू.
माझ्याकडे.
काचीच्या पायरीवर पाय तर ठेवू, लग्न नाही झालं नाव कसं घेऊ.
माले लाया लागतीस तुले सांगी दे ना माले.
तन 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 पैसा बोई म्हणे कानबाई काय बोले समजेना बोई म्हणे कानबाई काय बोले समजेना.
नर्मदा
पप्पाच्या हाताला.
नर्मदा नर्मदा नाम
आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, दीपाचं नाव घेतो पुरे झाले आता थट्टा.
Slowly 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 slowly.
हाती अंगठी.